रायगड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये मोठे आंदोलन उभारलेलं आहे गेल्या महिनाभरापूर्वी ज्ञान राधाचे चेअरमन सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर यांना पोलीस प्रशासनाला मोठ्यामधून अटक केली आणि अटक केल्यानंतर आजपर्यंत एक महिना झालेला आहे ज्ञान राधाचा अन्य न्या कुठलाही संचालक आपण पुढे अन्य कुठलाही संचालक मुख्य अधिकारी यांना पोलीस प्रशासनानं अद्यापपर्यंत अटक केलेली नाही त्याचबरोबर सायरनचा चेअरमन राजस्थानीचा सा चेअरमन जिजाऊचा चेअरमन हे अद्याप पर्यंत मोकाट फिरत आहे आणि या सर्व हरामखोरांना अटक करा या मागणीसाठी

महाराष्ट्राला मेसेज जाईल असा भव्य दिव्य ठेवीदारांचा रस्ता रोको काही क्षणामध्ये सुरू होणार आहे मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच मल्टी स्टेटच्या ठेवीदारांना आव्हान करतो आणि विनंती करतो की घरात बसून पैसे मिळणार नाही आपल्या रस्ता रोकोला अजून एक पंधरा ते वीस मिनिट वेळ आहे घरात बसणाऱ्यांनी ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापैकी येऊन आपल्या हजारोची इथं एकोटलेली आहे ती लाखाच्या घरामध्ये कशी जाईल त्याचं आत्मचिंतन करावं आणि रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये यावं अवघ्या काही क्षणात आम्ही तीव्र प्रकारचं रास्त रोप यश बीड शहरामध्ये सुरू करतो रास्त रोप मध्ये मला अजून काही जिमीदारांच्या मनामध्ये जे चाललेलं आहे ते मी रास्ता रोको त्या ठिकाणी सर्व टीवीदारांच्या मनात जे चाललेले मी त्या ठिकाणी सांगेल माझी तुम्हाला विनंती असा की टीवीदारांचा लढा तुम्ही प्रसिद्ध करा